shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत माघ अमावस्या. माघ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. तसेच ही माघ अमावस्या देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होते. या माघ अमावस्येला दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. अमावस्येच्या दिवशी ज्योतिषशास्त्रात चंद्राला मनाचा कारक मानले जाते. असे मानले जाते की या दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्राची पूजा करणे आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देणे खूप महत्त्वाचे मानले जाते. यामुळे ताणतणावापासून मुक्तता होते, तसेच मानसिक शांती देखील आपल्याला प्राप्त होते. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदेव हे प्रसन्न होतात आणि जीवनातील संकट दूर होतात. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने जीवन सुखी होते. कुंडलीतील चंद्राची स्थिती कमकुवत असेल तर ती देखील दूर होते. यामुळे जीवनात सुखसमृद्धीचा मार्ग हा मोकळा होतो. तसेच या माघ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने पितृदोष हा दूर होतो, तसेच आयुष्यातील अनेक अडचणी देखील दूर होतात. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून आपण स्नान केले तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. आणि म्हणून उद्या या माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यात टाका फक्त ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व संकट, अडचणी, करणी बाधा ही नष्ट होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू ही अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं आणि या महत्त्वाच्या दिवशी आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात.
अमावस्या ही अशी तिथी आहे, या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण स्नान केले तर आपले शरीर हे शुद्ध होते, पवित्र होते आणि जेव्हा आपलं शरीर हे शुद्ध असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. जर आपल्याला दोष लागलेले असेल, आपल्याला कोणी नजरबाधा केलेली असेल, काही करणी बाधा झालेली असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. प्रत्येक वेळी आपल्याला अपयशाचा सामना करावा लागत असतो किंवा आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत असेल तरीसुद्धा आपल्याला अडचणींना सामोरे जावं लागत असते. आपली कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, आपल्याकडे पैसा टिकत नाही आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी काही वस्तू या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचं असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. हे स्नान तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती केले तर अतिशय उत्तम, परंतु नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही अंघोळ करणार आहे तेव्हा ह्या वस्तू आवर्जून तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. अगदी घरात लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी उद्या ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून अंघोळ करायच्या आहेत. सर्वप्रथम उठल्यानंतर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे एक छोटासा तुरटीचा खडा. बघा, तुरटी जी आहे तर ती पाणी शुद्ध करण्यासाठी वापरली जाते, परंतु तुरटी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे आपल्याला एक छोटासा तुरटीचा खडा जो आहे तर तो त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. यानंतर आपल्याला जे आपलं लिंबू असतं तर त्या लिंबाचे दोन ते तीन थेंब या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. यामुळे आपल्यावर कुणी करणी बाधा केलेली असेल किंवा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर ते दूर होतात. म्हणून लिंबाचे एक ते दोन थेंब रस तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. यानंतर ना थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे नकारात्मकता दूर करण्यासाठी. आणि जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. सोबतच तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. यामुळे आपल्याला आर्थिक अडचणी असेल तर त्या दूर होतात. लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. या सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
अंघोळ करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. आपल्या देवघरातील जी काही नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एका वाटीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. जे तेल तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी वापरता तर ते एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे. एक वाटीभर तुम्हाला जे काळे उडीद असतात तर ते घ्यायचे आहेत आणि तुम्हाला रुईच्या पानांची एक माळ घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला या पाण्याने मारुतीला स्नान घालायचं आहे. यानंतरनं ही जी माळ आहे तर ही मारुतीला तुम्हाला घालायची आहे आणि आपण जे तेल घेऊन गेलो आहे तर ते तेल मारुतीच्या मंदिरामध्ये जो दिवा चालू असेल त्या दिव्यामध्ये हे तेल ओतायचं आहे आणि हे जे काळे उडीद आहे तर हे मारुतीच्या चरणी अर्पण करायचे आहेत. तिथेच मारुतीच्या मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मारुती रायाकडे तुमच्या आयुष्यातील संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी त्यांचा आशीर्वाद हा कायम तुमच्यावर राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. सुतक असेल तर मग तुम्ही हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. तर तुम्ही हा उद्या उपाय जर केला तर तुम्ही स्वतः तुमच्या जीवनामध्ये चांगले सकारात्मक बदल बघू शकतात. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. तसेच तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आजारपण असेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल तर तुम्हाला उद्या सकाळी काय करायचं आहे, जेव्हा तुमची देवपूजा होईल तेव्हा एक चांगला लिंबू घ्यायचा आहे आणि तो तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. यानंतर संध्याकाळी तो लिंबू देवघरामधून उचलायचा आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा. यानंतरनं त्या लिंबाच्या चार खापा करायच्या आहेत, चार भाग करायचे आहेत आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे जागा असेल तिथे फेकून द्यायचा. फेकताना मागे पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून काढायचे आहेत आणि जी काही तुमची कामं असेल ती तुम्हाला करायची आहेत. हा लिंबाचा उपाय इतका प्रभावी आहे की या उपायाने तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.